काँग्रेस सरकार साठ वर्षे राहिलं तर एवढी हुकुमशाही नव्हती, बरोबर. तर मोदीनं पहिला पहिला काम करतो म्हणले की प्रत्येकाच्या डोसक्याची माग पंधरा पंधरा लाख टाकतो म्हणले होते, ती तर लोकाला गप्पेचुटी झाली. पुन्हा महागाई वाढली. पुन्हा इंजिनियर लोक वर्षाकाठी एकाहत्तर लाख इंजिनियर पास होतो, त्यांना नोकऱ्या नाही.
नमस्कार, मी तुषार शेळके, आपण पाहताय Maharashtra Jivan News. गेल्या काही दिवसापासून लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दुहेरी अशी लढत सुरू झालेली आहे. अ, एका बाजूने काँग्रेस तर एका बाजूने भाजप अशा दोन्ही पक्षांचे उमेदवार मात्र मजबूत आहेत. त्या पार्श्वभूमीवर आपण नेमकं मतदाराच्या मनामध्ये कोणता खासदार आहे हा एक कार्यक्रम घेऊन या सारोळा गावामध्ये आलेलो आहोत. लातूर तालुक्यातील छोटंसं गाव आहे सारोळा म्हणून, त्या सारोळा गावात आलो आहोत. आपण तिथल्या प्रतिक्रिया, त्या नागरिकांच्या प्रतिक्रिया, त्या नागरिकाच्या मनातील खासदार कोण आहे किंवा कोण निवडून येईल याचा मागोवा घेणार आहोत. अ, आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहोत. आता मला सांगा, लातूरमध्ये लोकसभेची निवडणूक होऊ घातली, येत्या सात मे दिवशी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, तर काय सांगाल, कोणता उमेदवार निवडून येईल, कोणता पक्ष बाजी मारेल?
आता माझ्या मतानं तर मी पहिल्यापासून काँग्रेसचा माणूस आहे. आणि कसं आहे, जी विकास देश आझादी पंच्याहत्तर वर्षे झाली, देश आझादी होऊन काँग्रेस सरकार साठ वर्षे राहिलं तर एवढी हुकुमशाही नव्हती, बरोबर. तर मोदीनं पहिला पहिला काम करतो म्हणले की प्रत्येकाच्या डोसक्याची माग पंधरा पंधरा लाख टाकतो म्हणले होते, ती तर लोकाला गप्पेचुटी झाली. पुन्हा महागाई वाढली. पुन्हा इंजिनियर लोक वर्षाकाठी एकाहत्तर लाख इंजिनियर पास होतो, त्यांना नोकऱ्या नाही, आझादी नाही, त्यांना हुकुमशाही म्हणजे तर एवढं एवढं हुकुमशाही चालू चालू झाले देश की सांगू नका. त्याच्यावर ईडी.
बर, मग मला सांगा, काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेसनं कोणती अशी कामं केलीत की जे की तुम्हाला काँग्रेस हवा वाटते?
हा, तर काँग्रेसच्या काळात समाजानिक समाजानिक करते होतं की एवढं हुकुमशाही नव्हती, असं माझं एक म्हणणं आहे.
बर, म्हणजे नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी वाढल्या, महागाई वाढल्या, हे तुम्हाला म्हणायचं.
हो.